नमस्कार मित्र हो, आज आपण दशपर्णी अर्क बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आपण जवळपास जवळ केले तर सामुग्री एकत्रित केलेली आहे. प्लास्टिक ड्रम घेतलेला आहे आपल्या 200 लिटर क्षमतेचा. त्यामध्ये आपण हे वेस्ट डिकम्पोजर घेतलेलं आहे, कारण वेस्ट डिकम्पोजर घेतल्यानंतर 15 दिवसामध्ये आपल्याला दशपर्णी अर्क तयार होणार आहे. जर आपण साधं पाणी जर घेतलं तर पाणी घेतलं जवळपास 45 दिवस म्हणजे 1.5 महिना आपल्याला दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी वेळ लागणार आहे. म्हणून आपल्याला दशपर्णी अर्क बनवण्यासाठी वेस्ट डिकम्पोजर घेतलेला आहे 170 लिटर. त्यामध्ये आपण 2 किलो शेणाची स्लरी करून घेतलेला आहे आणि 5 लिटर गोमूत्र घेतलेलं आहे. माधुमा 5 लिटर गोमूत्र अगोदर ह्याच्यामध्ये टाका, 5 लिटर गोमूत्र टाका ह्याच्यामध्ये. नंतर पाला पुन्हा टाकूया आपण. हा, अगोदर गोमूत्र टाका ह्याच्यामध्ये. हा, तर मित्र हो, त्यानंतर जे काही मेंढ्या, शेळ्या मेंढ्या ज्या वनस्पतीला खात नाहीत असे पानं आपण जमा केलेले आहेत. त्यामध्ये घनगणी आहे, बेशर्मा आहे, सीताफळ आहे, एरंड पाला आहे, पपई पाला, रुचिक पाला आहे, याच्यामध्ये करंज पाला, त्याबरोबर पपई पाला, वेरंड पाला, मिरगुड पाला असे एकूण 10 पाले घेतलेले आणि त्याबरोबर मुख्य म्हणजे आपल्याला जे काही 5 किलो कडुलिंबाचा पाला लागणार आहे ते 5 किलो कडुलिंबाचा पाला आपण घेतलेला आहे. सगळे पाले एकत्रित करून आपल्याला या ड्रममध्ये भिजत ठेवायचं आहे. तर आपण सुरुवात करूया एक एक पाले घालण्यासाठी. आधी कडुलिंबाचा पाला तुम्ही घ्या, घ्या माधुमा, ते पाला घ्या इकडे तुम्ही जाल धरा, जाल धरा तुम्ही तिकडं. हां, हे आपण 5 किलो कडुलिंबाचा पाला आपण टाकत आहोत. घ्या, नंतर दुसरे पाले टाका. बारीक करून घेतलेला पाला टाका याच्यामध्ये, आपण ढवळून घेऊ व्यवस्थित. हां, माधुमा तुम्ही शेणाची स्लरी टाका याच्यात. आपण 2 किलो गाईचं शेण घेतलं आणि त्या शेणाची स्लरी केलेला आहे. सोडा हळू, ढवळून टाका. हां, बस. आता आपण हे एरंड पाला आणि पपईचा पाला ते पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. ते पूर्णतः आपण एक जीव करून घ्यायचे. घ्या मधुमा, पूर्ण पाले घ्या याच्यात.
बेशरमाचा पाला घ्या, हे रुईचा पाला आपण इथं घेतलेला आहे. असे एकूण 10 प्रकारचे पाले घ्यायचे. सर्व पाले हे 2 किलो घ्यायचे. फक्त आपल्याला कडुलिंबाचा पाला मात्र 5 किलो घ्यायचे. घ्या सर्व पाला घ्या इकडं, हे बारीक करून घेतलेला पाला घ्या इकडं. मित्र, अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व पाले या ड्रममध्ये घ्या. म्हणजे पूर्ण घेतलेल्या प्रमाणात आपण घेतल्यानंतर हे 200 लिटरचा ड्रम हा पूर्णतः भरून जाईल. त्यामुळं आपल्याला 170 लिटरच आपल्याला वेस्ट डिकम्पोजर असेल, वेस्ट डिकम्पोजर घ्या. जर तुमच्याकडे गोकुर अमृतम असेल, गोकृपा अमृतम घ्या. जर नसेल तर स्वच्छ पाणी घेऊन आपल्याला त्या दशपर्णी अर्क बनवता येते. पण आपली पेरणी झालेली आहे. पेरणी झाल्यानंतर आपल्याला दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी जो कालावधी लागणार आहे तो कालावधी आहे 45 दिवसाचा. त्या हिशोबानं आपल्याला दशपर्णी अर्क बनवायचा आहे. तर मित्र, हे आज पहिला दिवस आहे. जसं जसं ह्याचं विघटन होत जाईल तसं तसं हे हळूहळू जास्त ह्याचा अर्क निघून जाईल. तर आपण हे सर्व पाले आपण आता एकत्रित केलेला आहे. आता वेस्ट डिकम्पोजरचा वापर केल्यामुळं आपल्याला 15 दिवसामध्ये हे दशपर्णी अर्क तयार होणार आहे आणि फवारणीसाठी हे आपल्या पिकाला फवारणीसाठी येणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर दशपर्णी अर्क तयार करावं आणि आपल्या पिकासाठी जे कीड व्यवस्थापन करायचे त्यासाठी याचा वापर करावा. धन्यवाद.